सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आजचं वातावरण थोडंसं वेगळंच आहे बघा. तिकडे कसं झालं आहे, आबाळ आले म्हणून हे कळणार. आणि त्या दिवशी आम्ही हे झाड काय केलं आहे, पूर्ण असं छाटून टाकलेलं आहे, कारण हे झालं होतं खूप फांद्या झालत्या. म्हणलं आत्ता जर छाटलं तर छान असं फुटेल ते उन्हाळ्यापर्यंत. आत्यांचं चालू आहे तिकडे थोडीशी कुटाकुटे. स्वयंपाक झालेला आहे माझा. मी केलेली आहे छान बटाट्याची भाजी, कारल्याची भाजी, भाकरी, चपात्या, खिचडीची तयारी चालू आहे. ह्यांचा आहे शनिवार. ते हे थोडंसं कांद्यातलं तिकडे हे करायला गेलेले आहेत. दंड म्हणजे कसं कांदे उद्या लावायचे आहेत, त्याचं थोडंसं रानात राहिले काम, ते गेले. ती माऊ बघा तिकडून कशी येते. आमची सोना बिचारी गेली, ती गेलीच, आलीच नाही. काय झालं काय माहिती, हाय का गेली. तर ह्या कारल्याला छान अशी कारली लागली आहेत बघा, सुंदर अशी हिरवी कारली आहेत. मला वाटलं ही पांढरी कारली आहेत. केवढा मोठा छान असा वेल झाला आहे. कोंबड्या बघा तिकडे. तर इकडे वांग्याला पण आता छान वांगी लागायला लागली आहेत. फुलं पण भरपूर लागली, त्याला फवारावं लागणार आहे. छोटी छोटी वांगी आहेत, तिकडे पण आहेत वांगी. हे बघा मस्त अशी आपली वांगी छान, पण जांभळं वांगं पाहिजे, ते खूप भारी लागतं चवीला. तर असं आहे गावाकडचं वातावरण. आज काय इंदू मावशी आलेल्या नाही आहेत, त्यांचा भुईमुग काढायचा चालू आहे. मला म्हणत होत्या तू ये, पण मला थोडं काम आहे, उडीद काढायला चालू करायचं आहे. आणि मामा ह्यांना घेऊन जाणार आहेत. नंतर मामाला तिकडे नेऊन दिली का शेळ्या की बसतात बरोबर, म्हणजे तिथे फे खायला आहे भरपूर. उडदाचं रान रिकामं झालं आहे, मग तिकडे खातात ते आणि वैरण आणायची गरज लागत नाही. फिरायला असलं की शेळ्यांना कशी वैरण कमी लागते. आमचे ससेभाऊ इकडे गरमागरम चपाती खाऊन झोपलेले आहेत. हे बघा गणेश गेला शाळेत. तर मला देवपूजा करायची तयारी करून ठेवली आहे. फुलं आणून ठेवली आहेत भरपूर सारी, आता फुलं यायला लागली आहेत. ती स्वास्तिकची पांढरी फुलं पण खूप सारी आहेत. आणि सीताफळ बघा पिकून फुटलं आहे. हो सगळं झालं त्याच्यात टाकून, फक्त कूट राहिले. आणि इकडे शेंगदाणे भाजून घेतलेत. खिचडीला मिरची कुटलेली आहे, शेंगदाणे वगैरे कुटून बटाटा चिरून पाण्यात घालून ठेवला आहे. आणि हे केलं आहे बटाट्याची भाजी दाखवते तुम्हाला, सारखा जरा आता मागे. तर बटाट्याची भाजी आहे बघा, छान अशी आरावरती उकळती आहे. टॅमॅटोची फोडणी, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर कुटलेली आणि घरच्या इसराची भाजी बघा. अशी आरावरती भाजी उकळली ना की भाज्या खूप छान होतात, म्हणजे तरी येते, पांढरे शुभ्र होत नाहीत. आमच्याकडे ना थोडंसं अशा भाज्या आवडतात तरी असलेल्या. आणि हे पांढरं कारलं आहे, बाजूच्या आमच्या धीराच्या रानातलं आणले. तेही मी काय केलं, पातळ असं म्हणजे काप केलेले होते, भाजून घेतले आणि त्याच्यातच टॅमॅटो चिरून घातलं, लसूण कोथिंबीर कुटलेली घातली, मसाले घातले, हळद, मीठ, घरचा इसूर आणि आता थोडंसं आबडधोबड कुटलेलं शेंगदाण्याचं कूट. असं आहे मस्त गावाकडचं स्पेशल तवा कारलं. तुम्हाला आवडतं कारलं? माझं तर खूप आवडीचं कारलं आहे, पण ते व्यवस्थित बनवलं तर मला आवडतं, नाहीतर मग नाही ते हे होत. म्हणून मी आज बनवलेलं आहे, नाहीतर मग काय होतं व्यवस्थित होत नाही. तर झाकून ठेवायचं, पाणी बिलकुल घालायचं नाही. जेवढं छान असं कडक होईन आरावरती तव्यात तेवढं छान आहे. तर आज असं आहे जेवणात कारल्याची भाजी, बटाट्याची भाजी, साबुदाणा खिचडी बनवायची, चपाती, भाकरी. आणि हे सीताफळ काय झालेलं आहे, हे झालेलं आहे, फुटलं आहे, आणून ठेवलं. खूप असं गोड असणार आहे हे, कारण जाग्यालाच असं पिकलेलं आहे. मस्त अशी फुलं. तर आता आम्हाला लवकर उरकून आम्ही जाणार आहे उडीद काढायला. तेवढा उडीद काढला की उद्या कांदे लावायचे आहेत, मग रोप काढावं लागतं, मग रोप वगैरे काढायची तयारी करायची. तर कसं वाटलं वातावरण तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर टॅमॅटो काय माहिती कालचे कसे गेलेत, काय विचारलेलं नाही आहे. बरेच जणांनी आपल्या आपल्या गावचे भाव सांगितलेत, पण आमच्याकडे खरंच खूप भाव कमी आहे. पण जाऊ दे, जे काय आहे ते आहे, काढावी तर लागणार, द्यावी तर लागणार. तर कसं वाटलं सुंदर असं गावाकडचं वातावरण ते मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका छान अशा गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर एक दाखवायचं राहिलेलं आहे, गुलाबाला खूप दिवसांनी असं फूल आले आणि ह्या झाडाला कळ्या बघा केवढ्या लागल्यात. जेमतेम एक दोन फुलं यायची तेव्हा वाटायचं खूप सारी फुलं आली की किती छान असं देवाला व्हायला होतील, पण आता खूप फुलं यायला लागलेत. आणि बरेच दिवसांनी आमच्या झाडाला एक फुल आले, या दोन कळ्या आहेत, सुंदर असं फुल आहे, मस्त हे जाड पाकळीचं फुल आहे. तर इकडे बघा पाऊस आहे का धुकं आहे काही कळत नाही आहे, कसं वातावरण झालं आहे बघा. गणेश गेला सकाळी शाळेत, शनिवार आहे, दुपारी जाईन क्लासला. मग चला आता उरकतो आणि जातो रानामध्ये. पाऊस येऊन गेलेला आहे, हे बघा थोडासाच आला आणि आमच्या सगळ्या कामाचा गोंधळ केला. आम्ही दोघीजणी काय करत होतो, टॅमॅटो काढत होतो. घरी आलो आणि काय झालं, शेंगा हे करायच्या होत्या, फोडायच्या, त्यामुळे आत्यानी शेंगा घेतल्या. आम्हा दोघांना जायचं आहे टॅमॅटो निवडायला. आदल्या दिवशी इंदुमावशी नव्हत्या आल्या, आम्ही दोघींनीच काय केलं, दुपारनंतर टॅमॅटो तोडली होती. काहीतरी एक चा दोन तीन कॅरेट होतील, जास्त नाही, कारण दुपारनंतर तोडायला लागलो त्याच्यामुळे काही जास्त झालेलं नाही आहेत. दोघंजण इकडं आलो आणि टॅमॅटो नि निवडायला सुरुवात केलेली आहे. पाऊस एकदम पाच दहा मिनटंच आला, नाहीतर आमचं काय झालं असतं, एक सात आठ कॅरेट तरी आम्ही काढून झाली असती. तर इकडं वातावरण असं झालेलं आहे. पावसाचं कसं झालं, आता दिवस आहेतच त्याचे, शेवट पाऊस आहे जायचा, त्याच्यामुळे कसं झालं आहे, पाऊस आला की काहीच काम होत नाही, टॅमॅटोवर पाणी आलेलं असतं सगळं, त्याच्यामुळे काढताही येत नाहीत. आणि टॅमॅटोला भाव तेवढा आहे की माणसाला जास्त अजून आनंदाने माणूस काम करतं आहे. हे बघा किती सुंदर टॅमॅटो आहेत. तर ही टॅमॅटो म्हणजे जास्त ह्याला म्हणजे की पहिला माल आहे हा मोठा मोठा, ह्याला खूप असा छान भाव यायला पाहिजे होता, पण काही भाव येत नाही आहे. शंभर दीडशे रुपयाला कॅरेट जातं आहे. आणि हे निघालेत घरी. एक बादली टॅमॅटो जे आहेत, छोटे छोटे टॅमॅटो आहेत, ते वासराला वगैरे खायला ठेव म्हणजे वा चांगले आहेत ते, खराब नाही आहेत, पण छोट्याला भाव नाही म्हणून आम्ही तिकडे पाठवत नाही. म्हणलं वासरू खाईल किंवा शेळ्या खातील. आता हे सगळं कागद मी काय करते, ते चार कॅरेट झालेत भरून, त्याच्यावर नेऊन झाकून ठेवते, कारण पाऊस जर आला तर टॅमॅटो भिजून जातील. दोघं जण आलो होतो, निवडून झाले, ते गेलेत घरी. मी आता काय करते, ते चार कॅरेट तेवढे झाकून ठेवते आणि जाते मी पण घरी.
कारण पावसाचं काय सांगता येत नाही, अचानक पाऊस येईल. म्हटलं झाकावं आणि जावं घरी. परत मग नंतर उद्या बाकीची जी राहिली आहेत ती काढायची आहेत. एवढी काढली आम्ही दोघींनी. उद्या बघू, इंदू मावशीला बोलवते आणि मग बाकीचे आम्ही काढून घेतो. रानात उडीद पण काढायचा राहिलेला आहे, थोडा कांदे लावायचे आहेत. अशी बरीचशीच कामं आहेत. पण कसं होतं आहे, ह्या टॅमॅटोमुळे काय काम होईना. इंदू मावशी सकाळी सकाळी लवकर आल्या होत्या, त्यांना चहा ठेवला होता त्या यायच्या आधीच. मग आम्ही तिघींनी मिळून चहा घेतला. आता मी काय करते, राहिलेलं काम करते आणि ह्या दोघींना पुढं पाठवते. कारण काय होणार आहे, ह्या दोघींनी टॅमॅटो जरी काढली तर मला एकटीला व्हायला व्हायला लागणार आहे. माझं घरचं काम झालं आणि मी आले रानात. हे बघा, इकडे मागे सगळी ही टॅमॅटो खराब जी आहेत ती मागेच टाकून देतो आम्ही, घेतच नाही आहे. काय झालं, बरेच दिवस झालं फवारा पण नाही आहे. कधी मुली आल्या तर त्यावेळेस फवारा मारला होता. दोघींना पाणी आणलं येताना, दोघीपासून पाणी पितात. आता ज्या ह्या ज्या बादल्या भरतील त्या मी नेऊन एका ठिकाणी ढीग घालणार आहे. तिकडे बघा टॅमॅटो केवढे राहिलेत. आम्ही काय जास्त दोघींना तोडलीच नव्हती. आणि हा काळ्या बघा जिकडे तिकडे उकरतोय. आधीचं काय चाललंय आणि ह्याचं बघा काय चाललंय. आणि इथे आहे ना, मी मगाशी बघितलं टॅमॅटो तोडताना, इतकं सुंदर घरटं आहे आणि त्याच्यात तरी कसली काळी चिमणी, कसला पक्षी आहे काय माहिती, तो बसलेला आहे. त्याची दोन अंडी आहेत आणि त्याच्यावर तो बसलेला आहे. सुंदर घरटं केलेलं आहे त्याने टॅमॅटोच्या झाडावरती. आज बघूया जेवढी काय होईल तेवढी आम्ही इंदुमावशी, मी आणि आत्या मिळून काढतो. आणि परत पाच वाजले की आम्हाला भरायला सुरुवात करावं लागणार आहे, कारण का निवडावी लागतात. जे काय एखादं दुसरं खराब निघले ते हे करायचं, काढून बाजूला टाकायचं. आणि वातावरण असं झालेलं आहे, पावसाचं काय सांगता येत नाही. काल बघितलं ना, आम्ही दोघी काढायला लागलो की लगेच वाटलं पण नाही येईल आणि पाऊस आलेला होता. इंदुमावशी बिचाऱ्या त्यांचा भुईमुग काढायचा ते सोडून इकडं आमच्याकडं आल्यात. आणि मामा थोडं शेळ्यांना घेऊन गेले ते फिरायला, ते आता घेऊन परत आले. आम्ही काय करतो, मामाला तिथं नेऊन सोडून देतो शेळ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.